नमस्कार, Shegaon Live मध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बघूया राशी भविष्य तेवीस ऑगस्ट वार शनिवार. सुरुवातीला बघूया मेष रास. ऑफिसमध्ये तुमच्या बाजूने काही बदल होतील, त्यामुळे तुमचे सहकारी हताश होणार आहेत. त्यांचा मूड खराब होऊ शकतो, पण तुमच्या चांगल्या वर्तणुकीमुळे तुम्ही वातावरण चांगले बनवण्यात यशस्वी व्हाल. तुम्हाला इतरांना मदत करण्यात आनंद मिळतो, त्यामुळे तुमचा दिवस परोपकारात जाणार आहे. रात्री पत्नीची प्रकृती बिघडू शकते, त्या कारणामुळे तुम्हाला काही अडचणींना तोंड द्यावे लागू शकते. वृषभ रास. आजचा दिवस अत्यंत सुखात जाणार आहे. तुमचे नशीब बलवंतर असून दुपारपर्यंत एखादी आनंदाची बातमी मिळेल. तब्येतीची काळजी घ्या. तुम्ही खूप काम करत आहात, त्यात नियोजन महत्त्वाचे आहे. आर्थिक स्थिती उत्तम असेल, त्यामुळे गुंतवणुकीचा विचार नक्की करा. शेअर मार्केट किंवा म्युच्युअल फंड गुंतवणूक करत असाल तर तज्ज्ञांचा सल्ला महत्त्वाचा आहे. रात्री कुटुंबासह एखाद्या मंगल कार्यात सहभागी व्हाल, त्यामुळे तुमचा सन्मान वाढेल. मिथुन रास. मिथुन राशीचा वडिलांच्या आशीर्वादाने तसेच वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या कृपेने मौल्यवान वस्तू किंवा संपत्ती प्राप्तीची इच्छा पूर्ण होईल. तुमची आर्थिक स्थिती उत्तम आहे. आज कामात अधिक अधिक व्यस्त राहणार आहात. अनावश्यक खर्चापासून दूर राहा. गाडीचा वापर करताना वेगावर नियंत्रण ठेवा. अतिवेग घातक आहे हे लक्षात ठेवा. अतिकामामुळे ताण वाढू शकतो. तुम्ही रिलॅक्स होण्याचा प्रयत्न करा. घरातील प्रत्येकाचा पाठिंबा मिळेल आणि तुमचे मनोबल वाढेल. सासरकडून धनलाभाचा योग आहे. कर्क रास. आज तुमचा राशी स्वामी उत्तम स्थितीत आहे, त्यामुळे अचानक धनलाभाचे योग आहेत. बँक बॅलन्स वाढेल आणि अधिक स्थिती मजबूत होईल. व्यावसायिक योजनांना गती मिळेल. तुम्ही फ्रीलान्स काम करत असाल तर त्यात तुम्हाला फायदा आहे. मोठे प्रोजेक्ट मिळण्याची शक्यता असून कागदपत्रे तयार ठेवा. मान प्रतिष्ठा यात वाढ होईल. घाई गडबडीत आणि भावनांच्या आहारी जाऊन घेतलेले निर्णय त्रासदायक ठरतील. आज जो काही निर्णय घेणार आहात त्यासाठी सखोल अभ्यास महत्त्वाचा आहे. घरात एखादा मंगल कार्यक्रमाच्या आयोजनाची चर्चा होईल. सिंह रास. सिंह राशीचे जे लोक राजकीय क्षेत्रात आहेत ते काम करत काम पूर्ण करतील. लोकांवर तुमचा प्रभाव पडेल. तुमचा शब्द प्रमाण मानला जाईल. मुलांच्या काही जबाबदाऱ्या आज पूर्ण होतील. मुलांसाठी काहीतरी खास केल्याचे समाधान तुम्हाला मिळेल. स्पर्धेच्या क्षेत्रात पुढे जाणार असून तुमची रखडलेली कामे पूर्ण होतील. वेळेनुसार कामाचे नियोजन लाभदायक आहे. तब्येत सांभाळा, कारण पचनाची समस्या होऊ शकते. डोळेदुखीचा त्रास डोकेवर काढेल. आहार आणि आरामाकडे लक्ष द्या. कन्या रास. आज कुटुंबातील प्रत्येक सदस्य तुम्हाला मदत करायला पुढे येईल. कुटुंबात सुख समाधान असेल. क्रिएटिव्ह कामात यश असून मानसिक समाधान मिळेल. समजा आज काही विपरीत परिस्थिती निर्माण झाली तर रागावर नियंत्रण ठेवा. कोणालाही अपशब्द बोलू नका. घरगुती समस्या सुटतील. काही कामे पूर्ण होण्यासाठी राजकीय मदत घेण्याची गरज आहे. संध्याकाळी अचानक धनलाभाचे योग आहेत.
तूळ रास, आज मिळकतीचे नवे मार्ग खुले होणार आहेत. तुमच्या प्रभावी बोलण्याचा उत्तम परिणाम होईल. तुमचा मान सन्मान वाढेल. आज धावपळ जास्त आहे, त्यामुळे तब्येतीची काळजी घ्या. जे काम कराल त्यात सावध राहा. जोडीदारांचे सहकार्य आणि सहवास लाभणार आहे. प्रवासांचा योग असून त्यातून लाभ होईल. क्रिएटिव्ह क्षेत्रात जे लोक काम करतात ते त्यांना मोठा प्रोजेक्ट मिळण्याची शक्यता आहे. वृश्चिक रास, आज तुमची रखडलेली कामे पूर्ण होतील. प्रियजनाची भेट झाल्यामुळे मानसिक समाधान मिळेल. आर्थिक स्थिती मजबूत असून प्रत्येक कामात यश आहे. बँक बॅलन्स वाढल्यामुळे गुंतवणुकीचा विचार नक्की करा. आज तुम्ही बोलल्या बोलण्यावर संयम ठेवा, नाहीतर वादविवाद वाढतील. रात्री तुम्हाला भटकंतीची संधी मिळेल, त्यामुळे मानसिक ताण कमी होईल. प्रियजनासोबत वेळ घालवा, त्यामुळे मूड ठीक होईल. धनुरास, आज तुम्ही पैशाची देवाणघेवाण करताना सावध राहा, कारण फसवणुकीची शक्यता आहे. कारणामुळे कोर्ट कचेरीच्या चकरा माराव्या लागतील, पण अखेरीस विजय तुमचाच होईल. तुमच्या विरोधातील षडयंत्र अपयशी ठरेल. धनुचे जातक आज भरपूर शॉपिंग करणार आहेत. खास करून गृहोपयोगी वस्तूवर पैसे खर्च होतील. घरातील सुख सुविधा आज वाढतील. ऑफिसमधील सहकारी आणि घरातील एखाद्या व्यक्तीमुळे तणाव वाढू शकतो. मकर रास, आज आर्थिक स्थिती पूर्वीपेक्षा अधिक मजबूत होणार आहे. व्यवसायात परिवर्तनाची योजना आखणार. स्पर्धा परीक्षा दिली असेल तर त्यात उत्तम यश आहे. कौटुंबिक जबाबदारी पूर्ण होईल. प्रवासाचा योग आहे, पण काही कारणाने तो पुढे ढकलला जाईल. वाहन चालवताना काळजी घ्या, कारण अचानक त्यात बिघाड होईल, त्यामुळे खर्च वाढेल. व्यावसायिक क्षेत्रात तुमच्या मनाप्रमाणे अनुकूल लाभ होईल, त्यामुळे आनंद गगनात मावेनासा होईल. कुंभ रास, आज एखाद्या मालमत्तेची खरेदी विक्री करण्यापूर्वी सर्व कायदेशीर बाबीचा गांभीर्याने विचार करा. पत्नीला अचानक काही शारीरिक त्रास होऊ शकतो, त्यामुळे धावपळ होईल, तसेच खर्च अधिक होईल. सायंकाळी पत्नीच्या प्रकृतीत सुधारणा होईल. पूर्ण विराम मिळण्याचा वेळ लागेल. तुम्ही ताणतणाव वाढू देऊ नका. स्वतःची काळजी घ्या. व्यवसाय सहकार्याचा आदर करा. त्यांचे म्हणणे ऐकून घ्या. तुम्हाला जो काही निर्णय घ्यायचा आहे त्यासाठी सखोल अभ्यास किंवा तज्ज्ञांचा सल्ला महत्त्वाचा आहे. मीन रास, आज व्यापारातील बढती प्रगतीमुळे आनंदाला उधाण येईल. विद्यार्थ्यांची मानसिक स्थिती आणि बौद्धिक ओझ्यातून सुटका झाल्याचे पण समाधानी आणि आनंदी असेल. मीन राशीसाठी जवळचा किंवा दूरचा प्रवास होऊ शकतो. या प्रवासात लाभ होईल. सायंकाळी भटकंती करताना एखादी महत्त्वाची माहिती मिळेल. आज तुम्ही एकदम रिलॅक्स असाल. आईवडिलांचा सल्ला आणि आशीर्वाद सोबत राहू द्या, म्हणजे कामे मुरू मार्गी लागतील. माहिती आवडल्यास शेगाव लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, फॉलो करा. राशी भविष्य कसे वाटल्यास कॉमेंट जरूर करावे. धन्यवाद.